नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय ब्लाइंड क्रिकेट. जे काही अन्याय होत आहेत ब्लाइंड क्रिकेटवरती त्याच्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. ब्लाइंड क्रिकेट म्हणजे ब्लाइंड मुलं मुली वर्ल्ड कप कित्येक जिंकून आलेले आहेत, म्हणजे T20 world cup असेल किंवा one day world cup असेल तर हे जिंकून आलेली मुलं मुली आहेत. जवळजवळ 3 T20 world cup आणि 6 ते 7 वन डे वर्ल्ड कप जिंकलेली ब्लाइंड मुलं आहेत. पण त्यांना आजही त्यांना देशाचा दर्जा दिला गेलेला नाही आहे. म्हणजे देशात जे नॉर्मल क्रिकेटला ज्या सुविधा दिल्या जातात किंवा जे जे काही सॅलरी दिली जाते, जे काही सुविधा दिल्या जातात, ज्या काही स्पॉन्सरशिप दिल्या जातात, त्या एकही गोष्ट त्या दिव्यांगांना मिळालेली नाही आहे. या सगळ्या गोष्टींपासून वंचित ठेवलं गेलं आहे. तर हीच गोष्ट खासदारांनी या आता येणाऱ्या इलेक्शननंतर जे कोणी खासदार निवडून येतील त्यांनी संसदेत आवाज उचलावा ही एक मागणी होती की ब्लाइंड क्रिकेट किंवा हँडिकॅप क्रिकेटला सुद्धा तेवढं महत्त्व दिलं पाहिजे जेवढं त्यांना दिलं जाते. त्यांची ब्लाइंड क्रिकेटचीही ॲडव्हर्टाईज तेवढी झाली पाहिजे. आणि याची सुरुवात आपण महाराष्ट्रापासून करू शकतो. महाराष्ट्रातल्या जे कोणी 48 खासदार निवडून येणार आहेत त्या खासदारांनी सुद्धा यासाठी आवाज उचललं पाहिजे. म्हणजे हा पहिला सुरुवात आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने सुद्धा केली तरी सुद्धा चालेल. कारण जर तसे म्हणजे बाकीचे जे आता रणजी नॉर्मल मुला मुलींना जसं रणजीमध्ये चान्स दिला जातो तसाच ब्लाइंड क्रिकेटसाठी सुद्धा एक वेगळे रणजीचा सामने आयोजित केले पाहिजेत. त्यांनाही त्यातून संधी दिली पाहिजे की जेणेकरून ब्लाइंडमध्येही एक सचिन तेंडुलकर घडेल, रोहित शर्मा घडेल किंवा झहीर खान घडेल, अनिल कुंबळे घडेल, असे खेळाडू घडवण्यासाठी ची संधी ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने दिली पाहिजे आणि त्याच्यासाठी संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, जेणेकरून त्यांनाही न्याय मिळेल. आणि तशी सॅलरी म्हणा, म्हणजे जसे रणजी खेळाडूंना सॅलरी मिळते तशी सॅलरी या ब्लाइंड क्रिकेटला सुद्धा, ब्लाइंड क्रिकेट खेळणाऱ्या मुला मुलींना सुद्धा मिळाली पाहिजे. ही एक मागणी होती. यासाठी या खासदारांनी आवाज उचलला पाहिजे. परत दुसरं म्हणजे स्पॉन्सरशिप मिळत नाहीत किंवा त्यांच्या मॅचेस या सोशल मीडियावर दाखवल्या जात नाहीत, तर त्याही दाखवल्या गेल्या पाहिजेत, अशी एक दुसरी मागणी होती. स्पॉन्सरशिप पण मिळाला पाहिजे, कारण स्पॉन्सरशिप जर मिळाली तर त्यांची त्या ब्लाइंड क्रिकेटर्सची परिस्थिती सुधारू शकते जशी यांची सुधारते. आणि त्या तत्वावर म्हणजे पुढे जाऊन रणजी जर सुरुवात केली आणि रणजीला जर यश जर तसं प्राप्त झालं तर त्या तुलनेत जर IPL सारखी ब्लाइंड लोकांची IPL खेळवण्यात म्हणजे भरवण्यात येते का त्याचाही विचार केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी या 48 खासदारांनी आवाज उचलला पाहिजे अशी आमची एक मागणी होती. कारण का सगळीकडे लक्ष दिलं जाते पण ब्लाइंड लोक असतील किंवा हँडिकॅप लोक मुलं मुली असतील यांच्या भवितव्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे तितकं म्हणावंसं तितकं. कारण का हे फक्त 0.1%मध्ये आहेत. कारण आपल्या राज्याची लोकसंख्या जवळजवळ 13 कोटीपर्यंत आहे लोकसंख्या, 13 ते 15 कोटी लोकसंख्या आहे. पण आपली दिव्यांग किती येतात, 8 ते 12 लाख येतात, म्हणजे 0.1% सुद्धा नाही आहेत.
यासाठीच यांच्यावर अन्याय होतो का हा एक प्रश्न मनात येतो. त्यामुळेच या आता खासदारांनी, येणाऱ्या खासदारांनी त्याचाही विचार केला पाहिजे, ब्लाइंड लोकांचा किंवा हँडिकॅप लोकांचाही विचार केला पाहिजे आणि त्यांनाही घडवण्यात किंवा तेही काहीतरी करू शकतात हे मनात धरून त्यांनाही संधी दिली पाहिजे आणि त्यांनाही BCCIमध्ये कन्वर्ट होण्यापर्यंत हा लढा दिला पाहिजे. कारण BCCI अजूनपर्यंत ब्लाइंड क्रिकेटला BCCIमध्ये घेणार नाही असंच म्हणतंय. कित्येक वर्षाचा तो लढा आहे की BCCIमध्ये ब्लाइंड लोकांना, क्रिकेटर्सना घेतलं पाहिजे म्हणून, म्हणजे BCCIने ब्लाइंड क्रिकेटरांची जबाबदारी घेतली पाहिजे असे कित्येक दिवसांची या कित्येक वर्षांची मागणी आहे, ती अजून पूर्ण होत नाही. ती पूर्ण होईपर्यंत या खासदारांनी लढा दिला पाहिजे अशी एक मागणी होती. आणि याची सुरुवात आपलं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन करू शकतं. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जर त्याचा पुढाकार घेऊन ते जर मागणी करत असेल आणि आपल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंना जर तशी संधी देत असेल, पहिला जिल्हास्तरीय क्रिकेट खेळायला संधी देऊन मग राज्यस्तरीयवर देऊन राज्यातले खेळाडू मग ते देशाला खेळूच शकतात आणि खेळतच आहेत, पण त्यांना तो दर्जा मिळत नाही आहे आणि त्यांना ती संधी मिळत नाही आणि त्यांना त्या प्रमाणाची सॅलरी मिळत नसल्यामुळे ते कुठेतरी मागं पडत आहेत. तर हे मागं पडणार नाहीत यासाठीचा या राज्याने, आपल्या महाराष्ट्र राज्य असेल, मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा क्रीडा मंत्रालय असेल, यांनीही त्याचा पुढाकार घेतला पाहिजे. परत आपले जे आता येणारे खासदार निवडून असतील त्यांनीही याची काहीतरी याच्यावर विचार केला पाहिजे आणि याच्यावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न किंवा उठवलाच पाहिजे अशी मागणी करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.